या कार्यक्रमाच्यासाठी आपल्याला अध्यक्ष म्हणून या संस्थेचे संचालक कदम गुरुजी हे आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत, ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या जयंतीच्या निमित्तानं आपण जयंतीचं कशासाठी साजरी करतो, तर ही जे महामानव होऊन गेलेले आहेत, ज्यांनी समाजासाठी काहीतरी केलेलं आहे, स्त्री असून अहिल्याबाईंनी होळकरांनी अतिशय तत्वज्ञ राजकारणी अशा प्रकारची स्वतःची भूमिका मांडली आणि ती भूमिका पार पाडली. त्या त्या काळामध्ये समाजामध्ये जी परिस्थिती असते, त्या त्या वेळचे जे न्यायदंडक असतात, त्या त्या वेळची जी न्यायव्यवस्था असते, त्या त्या वेळचं जे समाजमान असतं, त्या वेळेला सगळ्या गोष्टींना एकत्र करून आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करणारी स्त्री म्हणून अहिल्याबाईच्याकडे आपण पाहतो. अहिल्याबाई होळकरांच्या मुळे या आम्ही राज्य करू शकतो आणि ते किती चांगल्या प्रकारचं राज्य करू शकतो हे अहिल्याबाईंनी दाखवून दिलं. त्यांची न्यायव्यवस्था असेल, त्यांची धर्मव्यवस्था असेल, त्यांची राजव्यवस्था असेल, यांचं युद्ध कौशल्य असेल, या सगळ्या गोष्टींनी त्यांचं व्यक्तिमत्व हे अतिशय प्रगल्भ अशा स्वरूपाचं होतं आणि त्याच्यामुळं आज आपण त्यांची जयंती साजरी करतो. अहिल्याबाईंच्याकडून मला प्रेरणा मिळाली पाहिजे, मला त्यांच्याकडून काहीतरी शिकायला मिळालं पाहिजे. मी कशासाठी अहिल्याबाईंची जयंती करतो हे मला अगोदर कळालं पाहिजे. मग अहिल्याबाईंचीच असेल किंवा अन्य सर्वांची असेल, कुठल्याही महापुरुषांची आपण जेव्हा जयंती साजरी करतो तेव्हा त्यांच्यातली गुण कोणती होती, कोणत्या गुणाच्यासाठी जयंती आपण साजरी करतो हे आपण आपल्यामध्ये अगोदर पाहिलं पाहिजे किंवा आपल्याला ते उपलब्ध झालं पाहिजे साहित्य. आता आपण काय केलं, आपल्या लक्षात आलं असेल, आपल्याला जयंतीच्या निमित्तानं आम्ही काय केलेलं आहे, तुमच्यासाठी एक 2 पानाची एक छोटीशी माहिती इंटरनेटवरून ती उपलब्ध करून घेतली आणि ती माहिती आम्ही तुम्हाला प्रिंट करून प्रत्येकाला एक प्रिंट आम्ही देत आहोत. त्याचं कारण काय आहे, आम्हाला ते वाचून कळालं पाहिजे. त्यांचा जन्म कधी झाला, त्यांचा मृत्यू कधी झाला, त्यांनी कोणतं कार्य केलं, या सगळ्या गोष्टींची जाणीव तुम्हालाही असली पाहिजे, आम्हालाही असली पाहिजे. आणि त्यांच्या कर्तृत्वातून आम्ही काय शिकायचं हे आम्हाला अगोदर त्यांचं कर्तृत्व माहित असलं तर माहित असेल, बरोबर आहे की नाही? अगोदर कर्तृत्व काय आहे हे माहित असलं पाहिजे आणि मग त्याच्यातून मला काय प्रेरणा घेता येईल एवढं जरी आपण या अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण जर ठरवू शकलो, आपण जर ते आपण मनामध्ये ठरवलं की मला अहिल्याबाईच्या कर्तृत्वातून प्रेरणा घ्यायची आहे आणि त्याच्यासाठी मग मला काही माहिती हवी आहे, ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी, एवढा छोटासा उद्देश लक्षात घेऊन आम्ही हा उपक्रम या ठिकाणी या जयंतीच्या निमित्तानं आयोजित केला. या कार्यक्रमाच्यासाठी संचालक श्री कदम सर उपस्थित झाले. आम्ही सर्व सहकारी आमचे शाळेमधले हे उपस्थित आहेत. मी सरांना विनंती करतो की त्यांनी अहिल्यादेवींच्या प्रतिमेला.